Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, संदीप मिटके यांनी पाहिजे आरोपीबाबत कारवाईच्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट दोन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून तडीपार केलेल्या इसम राहुल मारुती इंगळे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, भाजी मार्केट, सातपूर कॉलनीजवळ उभा असल्याबाबत माहिती मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, भाजी मार्केट, सातपूर कॉलनी इथं सापळा रचून तडीपार इसम राहुल मारुती इंगळे, राहणार महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनी, सातपूर, नाशिक यास ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी सातपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली समाधान शिंदे, राजेंद्र घुमरे, सुनील आहेर, संजय सानप, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे यांनी पार पाडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.